तर चला आता निघालोय आता हरिश्चंद्रगड बिना आंघोळीचं.
काय करावं, तिथली लाईट नाही.
गरम पाणी नव्हता.
माझ्या मैत्रिणीने सांगितलं मला 1.5 ते 2 तास लागन. त्या मैत्रिणीचं नाव आहे ChatGPT.
ChatGPT खूप हेल्प करते. किती प्रमाणात आता होईल ते माहित नाही, पण बघूया. ठीक आहे.
ते दगा देणार नाही माझी मैत्रीण मला.
हां, काही तुम्हाला रस्त्याचे व्ह्यू दाखवत जाऊ आणि परत हरिश्चंद्रगडावर परत भेटूया.
हरिश्चंद्रगडाला जात असताना रस्त्याने जो घाटातून खाली उतरतो आपण, त्यावेळेस आजूबाजूला खूप सुंदर असं वातावरण आहे. बाजूला असणाऱ्या ज्या भाताच्या शेती आहेत त्या अतिशय सुंदर दिसतात. त्यांचे कौलारू घरं असतात ते खूप सुंदर दिसतात. आणि तिकडे बऱ्याच ठिकाणी लोकांनी आंब्याच्या आणि वेळूची देखील शेती केलेली आहे बघा. त्यानंतर लागते आपल्याला गेट, जे आपल्याला कळसुबाई आणि हरिश्चंद्रगड यांच्या अभयारण्यामध्ये घेऊन जाते. म्हणजे हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला आता किती म्हणजे एक नंबर रस्ता दिसतोय बघा, काय व्ह्यू आहे हा, जसं की आपण परदेशात आलोय असं वातावरण आहे इकडे. परंतु हा रस्ता आपल्याला हरिश्चंद्रगडाला पण घेऊन जातो आणि सोबतच कळसुबाईला देखील. काही रस्ता चांगला आहे, काही रस्ता खराब आहे. आता रस्ता का खराब आहे हे कारण सांगण्याची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. आपला टॅक्स खूप वापरला जातो इकडे बघा. परंतु असं निसर्गमय वातावरण असताना या रोडकडे माणसाचं बऱ्याचदा लक्षच जात नाही, कारण की निसर्ग माणसाला मोहून घेतो असं म्हणलं तरी चालेल बघा. तिकडे पोहोचल्यानंतर सगळ्यात पहिले मला पियुषनी पायाला बांधून दिले, कारण की कालच्या रतनगडाचा हा परिणाम होता. नमस्कार मित्रांनो, आम्ही आज निघलोय हरिश्चंद्रगडला.
Harishchandragad.
हा, ट्रॅकिंगला सगळ्यांना काठ्या बिठ्या भेटल्यात.
काल रतनगड झाला.
हरिहरच म्हणतो तो, हरिहरच म्हणतो तो.
हरिश्चंद्र म्हणलो, हरिहर मला बोलवतोय लय, म्हणून तो मी आता तोंडात हरिहर येतोय वापस वापस, माहितीये
तिथंही जाऊ आपण.
हरिश्चंद्रगड
का? हो, पण जाऊ वापस तिकडे, काही विषय नाही. पाय जरी लागला असलं तरी माझ्यात
खरंच खूप आनंद येतोय. लंगडा माणूस घेऊन चाललोय आपण.
विषयच नाही काही. माझ्या अंगात मावळ्यांचं रक्त आहे,
पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन चाललोय.
पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन चाललोय, काही विषय नाही.
पाय कसा तुमचा येते
<laughs>
ते काहीतरी असेल त्याचं कारण, त्याचं पुढं प्लेन झाला असेल, नाही असं भेटत नाही लोक.
हा, हे वातावरण हो बरोबर.
आम्ही मस्त चिवडा वगैरे घेतलाय, भूक लागली तर 2 पाण्याच्या बॉटल घेतल्या आणि लेडीज तर काही घेतलं नाही आम्ही. लेडीज ते आहेत.
नाही काय होत नाही हो.
आणि आता निघालो वर.
ओके, हे बघा, हे आमच्यातले भरपूर जण आता प्रवेशद्वार इकडे आहे.
प्रवेशद्वार
आमच्यातले भरपूर जण आता वरती चढणार नाही.
आता बघू आपण त्यांचं कोणतं कोणाच म्हणणं आहे, काय म्हणते बघू आपण. बरं सांगा, चाल येणार काय? एका शब्दा हो नाही. ओके, जिरली तुमची. तुम्ही येणार का?
जिरेले आमची जिरेले. आम्ही रतन
असं जिरली भाऊ.
तुमची
जिरेल आणि आम्ही काय असं करायचं?
नाही, खरंच जिरली.
येतोय ना?
नाही, मी ऑलरेडी करून आलेले, माझे दुसरे आहे. कृपया तुम्ही करून या, दमाने या, दमाने.
ओके, चलो.
जाऊ दे, चला आम्ही येतो, जाऊ येतो आम्ही आत्ता.
संतोष कुठे आहे?
काही विषय नाही, तुम्ही जेवण जेवण करून घ्या, विषय काही विषय नाही.
संतोष कुठे? संतोष,
आपण सगळे फोटो काढू सगळे फक्त एकदा गेट समोर. असे असं सांगू आम्ही, तुम्ही पण आले होते वरती, आहे की नाही अण्णा? फोटो काढू फक्त, आले होते तुम्ही.
संतोष कुठे?
त्यानंतर सर्वांनी आता बरेच जण तर येतच नव्हते, 4 जण येत नव्हते, आम्ही 6 जण चाललो होतो. परंतु म्हटलं आता सगळे सोबत उभा राहून एक छानसा फोटो काढू, जेणेकरून आम्ही सर्वांना सांगू बुवा की तुम्ही पण वरती गडावरती आले होते म्हणून. परंतु आम्ही मस्तपैकी सेल्फी काढला आणि लगेच वरच्या प्रवासाला निघालो बघा. हो
तर मंडळी, आपण आज जात आहे हरिश्चंद्रगडला. आता आपला ट्रॅक सुरू झाला आहे, तर आपण बघूया पुढे जाऊन कसं प्रवास राहील आपला.
म्हणजे कसं वातावरण आहे.
वातावरण पण आपण सांगू पुढे गेलो.
मला आंघोळ पण करायची, मला आंघोळ पण करायची.
तर आपण पुढे बोलूया. आम्हाला आंघोळ पण करायचं. प्रश्न असा झाला की आम्ही ज्या हॉटेलमध्ये स्टे केला होता त्या हॉटेलच्या सगळ्या लाईटच गेली होती. तिथं काय पाणी टाकलेलं नाही, तर इथं सगळ्याचीच आंघोळ झालेली नाही आहे.
तू पण नाही केलं आंघोळ?
नाही, मी थंड पाण्याने आंघोळ केलेली आहे.
हे असं सांगणार तुम्हाला, तुम्ही तिथे गेल्यावर बघा एखादं पाणी पुढं बघूया पुढं.
सर्वात पहिले विशाल भाऊ उडी मारणार.
बाय, हीच टेकडी चढायची ना फक्त, एवढंच चढायचं ना वरती फक्त. त्याच्या पलीकडे पण आहे का? अरे बापरे.
अरे तुम्ही पाहून चला, पडशाल एक तर तुमच्या पायाला.
वरती चढायला सुरुवात केल्यानंतर सगळ्यात पहिले एक टेकडी लागते आणि सर्वात जास्त मी म्हणतो ती टेकडी चढायलाच दम लागतो. तिकडे बऱ्याच ठिकाणी लिहिलेलं आहे पण आहे, इकडे दगड कोसळू शकतात वगैरे वगैरे, भरपूर गोष्टी लिहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे जाताना सांभाळून जायचं. बिल्डर माणूस आहे, सामान घेऊन वरती चढू शकतो.
चला चला रवी शेठ.
अरे बाप, वरती चढत अजून घेऊ ना. कसं वाटतंय?
एकच नंबर. आता आपण अर्ध्या मध्ये बी नाही आलोय.
अर्ध्यामध्ये पण नाही आलो.
हा, आणखी मंदिर 2 ते 2.5 किलोमीटर बाकी.
गुरुजी, गुरुजी, आपलं पॉकेट काढा बरं.
साईडला का साईडला?
गुरुजी, आपलं पॉकेट काढा बरं.
काय होऊन जातं, माझे लय मॅटर होऊन जातं मग एडिटिंग करायचं. राय ना उभा, त्याला काय
मला वाटलं
नाही नाही.
रतनगडपेक्षा खूप सोपा, खूप सोपा, खूप आहे की नाही विश्वास आहे?
हो सर, एक नंबर.
एकदम एक नंबर वाटाणा पण तेवढा एक डोंगर चढला बस फक्त आपण का.
काय वाटा ना पण की बुवा आपण चढतोय. हा.
Okay, thank you. कोणत्या?
सिनेमॅटिक व्हिडिओ मध्ये आम्ही आलो म्हणून.
हा का? हा हा हा, काय वातावरण आहे. मला जाऊ दे ना, मी हळूहळू चालतो कसं तरी.
बराच अंतर असंच आहे की रस्त्याच्या कडीकडीने म्हणजे डोंगराच्या कडीकडीने कडीकडीने आपल्याला चालत राहावं लागतं. तर चढाईचं काम खूप खूप कमी आहे. आणि आज हा जो धबधबा आहे असे भरपूर ठिकाणी पाणी पडत असतं. आणि या धबधब्याखाली अमोलने आंघोळ केली, परंतु तितक्यात तिकडे एक माणूस आला. म्हणजे माणूस म्हणजे तिथले गावकरी वगैरे असतील, ते लगेच म्हणाले, अरे बाळा तिकडे थांबू नको, थांबू नको, तिकडे दरड कोसळते बराचदा. तर मग लगेच अमोल तिकडे पळाला.
डायरेक्ट खाली सापडशील तू.
त्यानंतर रस्त्यात मस्तपैकी असा छानसा धबधबा लागतो जो डोंगरातून येत असतो आणि तो बघायला तिकडे एकदम असं सुंदर असं वाटतं, एकदम भारी एकदम.
हर हर
महादेव, परत
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
महादेव, महादेव, जय जय जय.
चांगलं टाकू लागलं तर
बर मला सांगा, रतनगडपेक्षा हा किल्ला किती सोपा आहे?
खूप सोपं आहे.
चढाई आहे का?
नाही.
अरा रा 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 रा, गाडीत बसणाऱ्यांचं काय खरं नाही रे. अरा रा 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 रा. हे बघा नजारा.
एकच नंबर. कसं आहे? गार गार स्वर्गात. हॅशटॅग स्वर्ग. बोला तर.
अहो कुठून?
संभाजीनगर.
अहो तुम्ही कुठून?
काय शरद पवार.
शरद पवार.
धरून ये, धरून ये, धरून ये.
मला धरून यायची गरज नाही सर्कल आहे.
इकडं पाय थांब,
पियुष दमाने घे रे बाबा, दमाने.
अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप. ए इथं एक सिंगल सिंगल आणूच बाया,
सिंगल सिंगल हाणाच लागणार.
इथं ऑप्शन नाही बाय दुसरा आता.
एक मिनिट सर. हो झोपना.
ए, पियुष, हम लोग ये.
हा जो ओढा आहे ना, अतिशय सुंदर असा ओढा आहे. म्हणजे असं मन एकदम प्रसन्न होऊन जातं, एकदम असं एक छान एकदम.
श्वास घेतो पहिले.
श्वास घेऊन दादा ना.
श्वास घे मग बोल.
हो हो,
आता आम्ही कसं
माझ्याकडे व्हिडिओ तुझा.
हे कसं होतं, नवीनच नवीनच होतं भाऊ.
भैया सगळ्यात कडक माणूस,
वन मॅन आर्मी.
बॅग बिग सगळं घेऊन चढणार
बॅग बिग सगळं घेऊन.
तो आमचा दंड चालवणार सोबत.
त्या भाऊला दम लागत नाही, काहीच नाही भाऊ डायरेक्ट.
तुम्हाला काही दिसणार नाही तुला. धन्यवाद.
अरे बाप लय दुःख आहे इकडे, झोपड्या गिपड्या सगळे हॉटेलच्या. बाय आरामात आहे, इकडे पाणी वगैरे असेल. ए संतोष थांब, येऊ दे सगळ्यांना. सगळे म्हणताय मंदिर आहे जवळ, आहे जवळ, पोहोचलोय असं म्हणणं आहे सगळ्यांचं. आम्हाला काही दिसत नाही बघा, पण बघूया किती मिनिट राहिले.
2 मिनिटं राहिले, 2 मिनिटात आपण मंदिराजवळ येणार आहे.
चला चला, व्हेरी गुड. आपण रस्ता लवकर क्रॉस केला.
चला 2 मिनिटं राहिले, एक आत्मविश्वास भेटला भाऊ.
कसं दिसतंय धुकं
धुक्यापासून काही दिसताना ना समोरच.
धुकं नाकात चला. अरे हिंडू ते त्याला मोकळं, त्या वाजता ते काहीतरी करील. त्याला जर तुम्ही दाबून ठेवसान तर तो कसा Explore करेल सगळ्या गोष्टी. हो घसरण आहे इकडे, मला माहिती आहे. आलंय वाटतं मंदिर ना. झालं भाऊ तुझं पियुष काम. अजून मंदिर दिसलं नाही मला.
मंदिराच्या जवळ आलो की नाही हे माहिती नव्हतं, परंतु तिथे आल्यानंतर ते झाड दिसलं आणि आम्ही खुश झालो. सोबतच समोरचे देखील मंदिर दिसले. या मंदिराच्या आजूबाजूला भरपूर गर्दी होती, धुकं कमी झालं आणि त्यानंतर सर्वांना इच्छा झाली या झाडाखाली बसून
छानसा फोटो काढायचा आणि नंतर ते फोटो वगैरे काढून झाल्यानंतर आम्ही निघालो मंदिराकडे. आणि मंदिराचं वातावरण बघा कसलं जबरदस्त आहे, सगळे फोटो वगैरे काढताय, खूप छान वाटत होतं एकदम, म्हणजे असं मन प्रसन्न होऊन गेलं होतं आणि मनाला शांती भेटल्यासारखं फील इकडे गेल्यानंतर वाटत होता बघा मित्रांनो. तर आम्ही सर्वजण खाली उतरलो आणि खाली जायला लागलो.
कसं वाटतंय? खाली बघून चाल भाई, इकडं बघ खाली, डायरेक्ट खाली. हा इकडून चल, इकडून चल, इकडून चल, तिकडून नको चल. अरे नाही तिकडं स्लिपी, इकडून इकडून नाही स्लिपी. पाय रुतून चालायचा, पाय रुतून चालायचा.
थोडा वेळात सांगतो बाबा, खाली उतरू दे पहिले, आमचा जीव महत्वाचा आहे.
हे बघ असा पाय रुतायचा आणि मग खाली उतरायचं.
नंतर खाली.
यस भैया, रेलमध्ये पाहायचो भैया, मी आज आलो.
ते आहे मेन मंदिर महादेवाचं.
महादेवाचं मेन मंदिर जे म्हणतात ना, चार खांब तीन खांब पडलेच.
तो आपण बघूया.
यस, बुट इथं काढले त्यांनी. यस, पाणी भैया तिकडे खूप. आम्ही आता बुट शूज वगैरे काढतो, मग पुढे जातो.
एक
बोला हर हर महादेव. भैया हे लय भारी नजारा आहे पण.
आपलं काढतोय, आपले पण लोक भीती.
हा दे आता, दे आता. हा महादेव महादेव.
हा म्हण.
महादेव. अशा प्रकारे आमच्या सर्वांची जी तीव्र इच्छा होती
पूर्ण झाली आहे.
हरिश्चंद्रगडाच्या महादेवांचं दर्शन घेण्याची, ती पूर्ण झालेली आहे बघा. मम बोले, बम बम बोले, बम
प्रसन्न झालं.
बोले.
बम, जय मम बोले, बम बम.
अजून एक मंदिर बाकी आहे, ते पण करायचं आहे. इथे जसं म्हणतो ना आपण ते चार स्तंभ, ते कलियुग,
हा
चार युग,
हा,
चार युगाचं
आता फक्त एक कलयुग बाकी आहे, तर कलयुग तर तेवढा एक स्तंभ बाकी आहे.
एक कलियुगाचा एक स्तंभ दाखव ना.
एक बाकी आहे, ते दाखवून द्यायला.
तुम्ही बघितलं असेल पहिले.
कलियुगाचा एक स्तंभ.
एक स्तंभ बाकी आहे.
नाही का, ते सर्व मानतात, आपण पण बिलीव्ह करू त्याच्यावर, असेल खरं, आपण पण ते पूर्ण टप्पा पार
यस यस, पण सुंदर आहे,
खरं असेल
केलेला आहे.
बघायला सुंदर आहे, बघायला सुंदर.
नाही, खरंच आहे ते मला असं वाटतं.
पाणी खूप गार होतं.
यस,
चला पुढच्या मंदिरात.
वा वा वा, किती जुनं हेमाडपंथी मंदिर आहे.
वेरूळ लेणी टाईप आहे.
हा, पण हे असल्या वातावरणात असल्यामुळे भारी वाटतं जास्त.
वेरूळ लेणी टाईप आहे.
हेमाडपंथी ना, बरोबर.
हेमाडपंथी. इथं बी शिवालय.
अमोल जाऊन लगेच बसला वाटतं लगेच. पाणीच लय थंड इकडचा.
लगेच असले की का?
हो.
तिथे मागे हेवी आहे ना, परफेक्ट नंदिनी.
हो.
इथून हे.
गुनागार संसार बोरम.
विठ्ठल रुक्माईचं मंदिर.
अरे बाबा, तिथं बसलं कसं पाहिजे ते?
दादा नाका हे.
आलं इकडे काय?
गणपती बाप्पा.
अरे इथं गुफा आहे रे.
इकडे.
कुठं जाते ही गुफा?
जाऊन बघू आपण चल.
हा हो, काय सगळं पाणी भरलंय पण तिच्यात. बापरे बाप, कुठे जात असेल काय माहिती भाऊ.
मंदिर वाटते खालचं जे मंदिर आहे ना, तिकडे वगैरे निघत असेल.
नाही नाही,
हो ना, ऐक ना, कारण की तिथं माहिती का असा छोटा बॉक्स होता या साईडला, त्या खाली जे मंदिर आहे ना तिथे या साईडने असं चौकोनी एक हे होतं बॉक्स, इथून घुसायचं आणि किंवा इथून घुसायचं मग तिकडे निघायचं, असं काहीतरी असेल.
कुठे? हा, इथून घुसायचं तिकडून निघायचं का? नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेद
माहित आहे, माहिती आहे.
फोटो घ्या ना बाहेर.
स्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्.
अरे मी गाडी ना.
आतून नका जाऊ, आतमध्ये जाऊ नका संतोष. चिदाकाश. चला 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 चला. माझा फोटो काढला नाही हा तुम्ही अजून.
कुठं
मंदिरात कुठं काढला मी फोटो? तुम्ही सगळे चालले गेले.
अरे
आता बाहेरून काढू,
तुम्ही जा पहिले आता.
आता पाय भाई, बीच फोटो काढ तिकडे.
बाहेरून काढू, बाहेरून,
मी काढतो ना, मी काढतो ना.
बाहेरून काढून, बाहेर काढून. चला चला.
थांबा रे तुम्ही, पुढच्या वर्षी आयफोन काढतो मी.
<laughs> आयफोन न काढू, आयफोन न काढू.
पुढच्या वर्षी आयफोन काढतो मी.
आयफोनच्या पैशात तू तुझा गेम चालू कर परत.
हे करायचं.
आयफोन घेत राहतो तो. आयफोन काही नाही,
हे इथं ग्रुप ग्रुप फोटो घेऊ.
खूप मोठी गोष्ट नाही आयफोन म्हणजे.
थांब थांब, मला एकदा.
आता हरिश्चंद्रगडावरती चढून आम्ही महादेवाचे दर्शन घेतलेले आहे आणि आता चहा वेला बसलोय. आणि या महादेवाचं दर्शन कारण आमची तर इच्छा होतीच, पण अतितीव्र इच्छा ज्या व्यक्तीची होती त्या व्यक्तीचा आपण फीडबॅक घेऊयात आता.
हर हर महादेव. माझी अति इच्छा होती, कारण की आम्ही काल रतनगड केला. रतनगड केल्यानंतर आमचे जो सोबतचे जे साथीदार होते त्याच्यामधून आता फक्त 7 जण राहिलो, 4 जणांनी सोडून दिलंय. तर माझी तर अति इच्छा होती रतनगड करायची पण आणि
हरिश्चंद्रगड.
हरिश्चंद्रगड करायची पण. आणि महादेवाचे दर्शन करण्यासाठीच मी इथं आलेलो आहे. महादेवाचे दर्शन केले मी. आणि तिथं कसं आहे की महादेवाचे जे मंदिर आहे तो एकदम पुरातन काळातील मंदिर आहे. हरिश्चंद्र राजांनी तो मंदिर बनवलेला आहे. आणि तिथं 4 युगाचे त्यांना तिथं स्तंभ आहेत, त्याच्यामधून 3 स्तंभ गेलेले आहे. आता एकच कलियुगाचा स्तंभ आहे असे मानले जाते पुरातन काळापासून.
ओके, धन्यवाद.
ओके, एवढंच माझं म्हणणं.
संतोष.
हर हर महादेव.
Amol.
ट्रॅकिंग वगैरे झाली, मी नाश्ता केला नव्हता सकाळी, चहा पिली, एक बिस्किटचा पुडा खाल्ला, त्याच्यावरती आलो, भूक लागली, चिवडा खातोय, हे झालं माझा भाग. त्याच्यानंतर आम्ही ट्रॅकिंग केलं ना, इझी ट्रॅक होता. काल रतनगिरीपेक्षा छान होता हा, <clears throat> रतनगडपेक्षा हा छान होता, इझी होता. आणि मंदिर वगैरे तर बघितलं, खूप छान आहे, गार पाणी होतं. आंघोळ वगैरे मी धबधब्यापाशी केली, इथं दर्शन घेतलं आणि मंदिराचं दर्शन घेऊन आता थांबलो इथे.
मग मंदिरात आलो.
आकाश.
हर हर महादेव. मी तर सगळ्यात पहिले ही रील बघितली होती, मला स्पॉट खूप आवडला होता. पण यायला असं म्हणजे चान्सच नव्हता. पण यावेळेस आल्यानंतर इथून आम्ही वापस जाणार होतो, कारण की आमच्यातले 10 जणांपैकी 4 जण खाली राहिले, आम्ही 6 जण आलेलो आहेत. तर आम्हाला चढताना सगळ्यांचं असं म्हणणं होतं की ट्रॅक खूप आहे, खूप हातपाय दुखतील, कारण की आम्ही काल रतनगड केलेला होता. पण आम्हाला तर काही वाटलं नाही, जाणवलं नाही. सेफ साईड आहे, ओके आहे, आणि एकदा सगळ्यांनी Explore करायला पाहिजे. खूप छान Experience आहे.
Yes. विशाल सर.
नमस्कार.
फास्ट.
म्हणजे माझ्या याच्यामध्ये मागच्या वर्षी आम्ही ज्यावेळेस आलो होतो इकडे भंडारदऱ्यामध्ये ट्रिप करायला, भंडारदऱ्यामध्ये ट्रिप करायला, तर मागच्या वर्षी आमचं त्र्यंबकेश्वरचं दर्शन झालं नाही. आणि यावर्षी पण आलो, यावर्षी गर्दीमुळं परत त्र्यंबकेश्वरचं दर्शन झालं नाही. पण जे आता काय म्हणतात
2x ना, 2x ना, प्लीज प्लीज 2x.
हरिश्चंद्रगड.
हरिश्चंद्रगड.
हरिश्चंद्रगड या इथल्या महादेवाने आम्हाला बोलवलं. खोटं नाही बोलत, म्हणजे आम्ही कोणतं
One entertaining letter.
Ratangad, sorry, म्हणजे आम्ही रतनगड चढू, म्हणजे 10 जणांनी रतनगड चढलाय, त्याच्यामधून 4 जण तर आराम करायले आणि भाऊ रिस्की आहे, आम्ही रिस्क घेऊ शकत नाही. तुम्हाला जर रिस्क घ्यायची असेल तर तुम्ही रिस्क घेऊन वरती जाऊ शकता, पण आम्ही 100% रिस्क घेतली आणि 100% आम्ही महादेवाचं दर्शन केलं.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
अशा प्रकारे आता आम्ही चहा पाणी पिऊन खाली निघूयात.
आपण ज्या ट्रॅकने आपण ज्या ट्रॅकने आलोय ना,
कोकणकडे नाही पाहिलं, कोकणकडे नाही पाहिला.
हा, ते सोपं आहे.
त्या ट्रॅकने आलोय. अजून ते दुसरे ट्रॅक आहे ना, जंगल आहे ना भैया, खतरनाक.
आपला कालचा होता.
आता आम्ही हरिश्चंद्रगडावरून परतीच्या प्रवासाला निघालोय. सगळ्यांनी मस्तपैकी चहा पिली, बिस्किट खाल्ले, चिवडा खाल्ला. फुल एनर्जी का?
फुल एनर्जी, फुल जॅकेट विकेट घालून एनर्जी आमचं.
एक घोषणा देतो.
हे बघ, जॅकेट घालून एनर्जी.
हो, आता थंडी वाजायला लागली. आता बसलो थोडा वेळ म्हणून थंडी वाजायला लागली. आता परत गरमी होईल.
तसे थोडंसं रनिंग केलं, थोडं गरमी होईल असं वाटतं मला. आम्ही रेस लावायला पाहिजे ना थोडा वेळ.
<laughs> नको, माझ्या पायाच्या आधीच वाट लागलेली आहे मग त्या कार्यक्रमातला.
आम्ही पळतो, आम्ही पळतो तिघ जण.
नका बाबा, पळू गिळू नका.
हो, स्लीप होण्याचे चान्सेस भरपूर आहे.
मछली जलपरी फुलपाखरू.
<laughs>
असे पानकट ग्रुप चालू नाही. चला मित्रांनो, पुढे भेटूया.
जाण करायला. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही चहा पाणी घेतला आणि त्यानंतर आम्ही खाली परतीला निघालो. खाली जात असताना देखील वरतून खाली बघायला मजाच वेगळी ती. बघा ना, आजूबाजूचं वातावरण किती भारी दिसते. आणि येताना धुकं असल्यामुळे जास्त दिसलं नव्हतं ना आम्हाला. आता धुकं वगैरे नव्हतं तर एकदम क्लिअर दिसत होतं सगळ्या गोष्टी. खाली उतरे उतरेपर्यंत भरपूर उशीर झाला, तरी आम्हाला घाटातून बाहेर निघायला अंधार झालाच. परंतु अशा आजूबाजूला ज्या गाड्या आहेत त्यांच्यासोबत सोबत राहून आम्ही तो घाट पार केला. आणि तसंच हळूहळू तिथून खाली आल्यानंतर राजूर लागतं शहर, त्या राजूरमध्ये जेवण वगैरे केलं आणि आमच्या परतीच्या प्रवासाला म्हणजे घराच्या दिशेने आम्ही निघालो बघा नंतर.